The Daily Update News.
आईचा देह मरणोत्तर केला दान, देहदान करण्याची पाटील कुटुंबाची दुसरी वेळ. यवतमाळ येथील बोधिसत्व चौक पाटीपुरा येथील पवन पाटील यांच्या आई शिक्षिका शोभाताई प्रेमचंद पाटील वय चौऱ्याहत्तर वर्ष वीस जानेवारीला अल्प आजाराने व वृद्धापकाळाने निधन झाले. निधनानंतर कोणतेही सोपस्कार न करता पवन पाटील यांनी आईच्या इच्छेनुसार देहदान दिल्याने एक नवा आदर्श समाजासमोर ठेवला. त्यांचा देह श्री वसंतराव नाईक मेडिकल कॉलेज यवतमाळ येथे देण्यात आला. पाटीपुरा येथील रहिवाशी पवन पाटील यांचे कुटुंब पूर्वीपासूनच पुरोगामी विचाराची कास धरणारे कुटुंब म्हणून ओळखले जाते. हे कुटुंब अनेक वर्षांपासून आंबेडकरी चळवळीत सहभागी राहिले आहेत. त्यामुळे महापुरुषांच्या विचारांचा पगडा हा त्यांच्या कुटुंबावर होताच आणि वडिलांच्या विचाराचा वारसा तो त्यांनी प्रत्यक्षात आणण्यासाठी प्रयत्नशील राहतात. पाटील यांच्या आईने स्वतःहून देहदानाची इच्छा व्यक्त केली होती. पाटील यांच्या घरातील देहदानाची ही दुसरी वेळ असून याआधी पवन पाटील यांचे वडील प्रेमचंद पाटील यांचे सुद्धा देहदान याच मेडिकल कॉलेजला देण्यात आले. कुटुंबियांनी जुन्या रूढी परंपरा आणि कर्मकांडाला फाटा देत आईचे वडिलांचे मरणोत्तर देहदान केले आहे. शोभाताई पाटील यांच्या अंत्ययात्रेत परिसरातल्या व कुटुंबातील लोकांनी मोठ्या संख्येने मेडिकल कॉलेजपर्यंत सहभाग नोंदवला. पाटील यांच्या कुटुंबातील हे दुसरे देहदान असून मृत्यूनंतर देह हा जाळून पुरून नष्ट करण्यापेक्षा तो शैक्षणिक कार्यासाठी उपलब्ध करून देणे हे खऱ्या अर्थाचे सामाजिक भान आहे. कुटुंबातील या विचारामुळे अनेक चांगले डॉक्टर निर्माण होतील आणि येणाऱ्या पिढीसाठी त्याचा उपयोग होईल असे विचार यावेळी मुलगा पवन पाटील, हर्षल उर्फ मोंटू पाटील आणि यांनी श्रद्धांजली देतेवेळेस व्यक्त केले. आजच दुखवटा संपल्याचं जाहीर केल्याने पाटील कुटुंबाचे सर्वच स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. त्यांच्या पश्चात त्यांची दोन मुलं, सुना व नातवंड असा मोठा परिवार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.